आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देशविदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
जय हिंद. यांना खोटं वाटतं, यांच्याकडे आमच्याकडे
अहो, हे सर घरात घुसले, डायरेक्ट बोलतात हे आम्ही इकडनं आलो, तिकडनं आलो आणि इन्कम टॅक्सचे हे दाखवतात. बघा जरा.
चला, मी तेच बोलतोय मी. चला.
पण डायरेक्ट तुम्ही बायकांना लेडीज के साथ ये कर रहे हैं.
पोलीस आ गए ना अभी. चलो, पुलिस स्टेशन में.
बोल जरा, जा तो.
ये हाथ किसको लगा?
जो भी है तुम ले आओ ना पुलिस.
हाँ हाँ जी, एक मिनट, एक मिनट सर, रुको.
लाओ इसको.
मोबाइल नहीं ले सकते.
हाँ, हाथ लगा.
हाँ. नहीं हाथ लगा रहे, मतलब घर में घुसे आप लोग.
हे बघा, हे फेक इन्कम टॅक्स आयडी दाखवतात आणि असे धंदा.
इनका भी ले, इनका भी ले.
हाँ, लो,
हाँ, ले.
ले लो, ले लो,
सबका लो.
सबका लो, दो फोटो दो भाई, इनको मजाक लग रहा है, फोटो दो.
दो.
लेके आओ.
हाँ.
चलो, साथ में चलो भाई.
चलो.
हाँ, खड़े हैं ना हम.
रोक, वहीं रोक.
हाँ, तो खड़े रहो, आपको लेके आते हैं.
पुलिस को लेके आ जाओ. हाँ, लेके आ जाओ.
मेहरबानी करके भागना नहीं, रिक्वेस्ट करते हैं। हमने कोऑपरेट किया, आप भी कोऑपरेट करो, साथ में चलो.
हाँ हाँ, आ जाओ.
तो साथ में चलो.
चलो चलो.
रोहा बाजारपेठेत इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बहाणा करून एका व्यापाऱ्याला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या तीन तोतया अधिकाऱ्यांना रोहा पोलीस निरीक्षक देवदास मुपडे यांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांना अटक केल्याने खळबळ उडाली असून रोहा पोलिसांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. रोहा ST stand समोरील बाजारपेठेतील न्यू लकी स्टोअर्स येथे गोळ्या बिस्किटाचे घाऊक किरकोळ व्यापारी अन्सारी यांच्या दुकानात 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास इन्कम टॅक्स अधिकारी आहोत असे सांगून आसिफ अन्सारी यांना तोतया अधिकाऱ्यांनी भीती दाखवत त्यांना घरी घेऊन गेले. तुमच्याकडे भरपूर काळा धन आहे असे सांगून अन्सारी यांच्या घरात झडती घेतली. कागदपत्रांसह कपाटात काही सोने आहे का याची तपासणी केली. आसिफ अन्सारी यांच्या हे लक्षात आले. हे तोतया अधिकारी असावेत. अन्सारी यांना संशय येताच त्वरित रोहा पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधला. येथील कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक देवदास मुपडे यांनी घटनास्थळी जाऊन तीन तोतया अधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनमध्ये त्यांची चौकशी सुरू केली असता त्या इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांना योग्य उत्तर देता येत नव्हते. ते तोतया इन्कम टॅक्स अधिकारी असण्याची शक्यता निर्माण होताच अधिक चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक देवदास मुपडे यांनी दिली आहे. तोतया अधिकाऱ्यांकडे एक आधार कार्ड, दोन इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचे ओळखपत्र मिळाले आहेत. अन्सारी यांच्या नावे तयार करण्यात आलेला एक एक सर्च वॉरंट, चार मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत.
पाच तोतया अधिकारी स्विफ्ट डिझायर घेऊन रोहामध्ये आले होते. त्यांना पोलीस निरीक्षक देवदास मुपडे आल्याचे लक्षात येताच दोन व्यक्ती पळून जाण्यास यशस्वी झाले. यातील तिघांना पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू आहे.
माझं नाव मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी आहे. माझा दुकान न्यू लकी स्टोअर नावाने ST स्टँडसमोर आहे. आज 4:15, 4च्या आधी 3:30 3:45ला हे दुकानात आले. 5 जण होते. त्यांनी काही चौकशी काढली, आम्ही इन्कम टॅक्सवरून आलो आहे. मी दुकानात नसताना मी घरी होतो. दुपारी 2ला मी येतो घरी, 4 वाजेपर्यंत घरीच असतो आरामसाठी. ते भावानी दुसरंच काय सांगितलं, बोलते तुमचा घराचा ॲड्रेस द्या, हे द्या, द्या. तर भावानी बोलला पप्पा काय आता भेटणार नाही. त्यांनी काही चौकशी केली आणि डायरेक्ट तिकडनं निघून ते घरी आले आणि घरी येऊन सगळी ते चेकिंग करायला लागले. सर्च वॉरंट ना दाखवताना काहीच नाही, डॉक्युमेंट्स, ID त्यांना बोलला ID दाखवा, ते ID पण नाही दाखवतात. मग मला थोडा संशय आला. मी बोललो काहीतरी गडबड आहे. मी त्यांना पहिले बोललो बाबा घरातनं बाहेर निघा, आमच्या घरात लेडीज आहेत सगळं, घरातनं पहिले बाहेर जा. ते थोडी दमदाटी करायला लागले, आम्ही पोलीस हे करू, पोलीसला. मी बोललो पोलीसलाच मी बोलवतो, तुम्ही थांबा इथे, मी पोलीसला बोलवतो, पहिले तुम्ही बाहेर व्हा. तो मग ते थोडे हे झाले, थोडा डाऊट आला तर आम्ही बाहेर पडलो. तेवढ्यात पोलीसला आम्ही इन्फॉर्म केला, तेवढ्यात पोलीस आली आणि त्यांनी येऊन सगळ्यांना धरला. त्यातनं 2 माणसं फरार झाले, 3 जण आहेत ते पोलिसांनी आतमध्ये ठेवले. त्यांना नाही ID पण नाही दाखवली आणि ID दाखवली तर अशी दाखवली फिल्मी स्टाईलमध्ये, असं हातात दिला आणि लगेच खिचून घेतला. आणि परत वॉरंटवर काय हे नाही, फक्त नाव लिहिलेलं आहे, बाकी काय सर्च वॉरंट आहे, कशासाठी आहे, काय आहे ते काहीच नाही. फक्त इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या नावाने तो एक पॅड लेटर पॅड होता, त्याच्यावर तेवढं लिहिलेला होता की आयकर विभाग, बस तेवढा होता. बाकीचा काय पप्पांचा नाव होता, बाकी काहीच नाही होता की आम्ही सर्चसाठी आलो, काय टॅक्स हे काहीच सांगितलं नाही त्यांनी.
साधारण 4 ते 4:30च्या दरम्यानमध्ये एक आसिफ अन्सारी म्हणून आहे, त्यांचा आम्हाला कॉल प्राप्त झाला की त्यांचं एक रोहा बसस्थानकाच्या बाजूलाच त्यांचं न्यू लकी स्टोअर्स म्हणून एक दुकान आहे. त्या ठिकाणी काही संशयित इसम हे इन्कम टॅक्स अधिकारी आहेत असं सांगत आहेत. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ती जी व्यक्ती आहेत ह्या आसिफ अन्सारी यांना घेऊन त्यांच्या आसिफ अन्सारी यांच्या घरी गेले. घराची त्यांनी त्या ठिकाणी कागदपत्र व इतर कपाटामध्ये काही सोने नाणे वगैरे आहे हे सर्व तपासणी करत असताना शौकत अन्सारी यांच्या आसिफ अन्सारी यांच्या लक्षात आलं की कुठेतरी संशयाला जागा राहते. त्यांनी आम्हाला ताबडतोब कळवलं. त्या अनुषंगाने मी स्वतः आणि माझी टीम आम्ही सदर ठिकाणी पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या इस्मानकडे अधिक चौकशी केली. अजून चौकशी केल्यानंतर त्यांना त्याबाबत जे आहे व्यवस्थित उत्तरे देता येत नव्हती. जे अधिकारी स्वतःला म्हणतात ते तोताई असण्याची दाट शक्यता आहे. त्या त्या अनुषंगाने त्यांची अधिक चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करीत आहोत. त्याकडनं आतापर्यंत जे आहे तीन आम्हाला ओळखपत्र मिळाले आहेत, जे दोन इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे आहेत, त्यानंतर एक आधार कार्ड मिळालेलं आहे, तसंच एक सर्च वॉरंट त्यांनी बनवलेलं आहे. ते फेक आहे किंवा कसं याबाबत अधिक चौकशी करत आहोत. एवढा मुद्देमाल जे आहे त्यांच्याकडनं आम्हाला अद्यापर्यंत मिळालेला आहे. आसिफ अन्सारी यांच्या घरा म्हणजे दुकानाच्या ठिकाणी एक व्हाईट स्विफ्ट डिझायर घेऊन आले होते. त्यामध्ये एकूण पाच व्यक्ती होत्या. त्यापैकी जे आहे त्यांच्या घरी पण त्या पाच व्यक्ती गेल्या होत्या. तिथनं जे आहे तर त्यांना थोडंसं म्हणजे आसिफ अन्सारी यांना जेव्हा संशय आला, त्यांनी आम्हाला कॉल केला, तर त्याची लगेच त्यांनी त्या पाच पैकी जे आहे दोन व्यक्ती त्या तिथनं पसार झालेले आहेत. तीन व्यक्ती आमच्या ताब्यात आहेत. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
सर, आरोपी संदर्भात थोडी माहिती द्या ना मला.
सदर ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे प्राथमिक चौकशी केली असता सदरचे आरोपी हे मुंबई व नवी मुंबई परिसरातील असल्याची आम्हाला प्राथमिक स्वरूपामध्ये माहिती मिळालेली आहे. त्याबाबत त्यांच्याकडे अधिक चौकशी करून आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत. रोहा शहरातील नागरिकांना पोलिसांकडून आव्हान असेल, आगामी काळामध्ये नवरात्र सण उत्सव आहे, इतर आपले त्यानंतर दिवाळी येणार आहे, अशा काळामध्ये जे आहे सर्व नागरिकांनी अलर्ट राहणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारच्या संशयित व्यक्ती आपल्या परिसरात किंवा घराच्या आजूबाजूला असतील तर आम्हाला तात्काळ पोलिसांना कळवावे, जेणेकरून आम्हाला त्यांची चौकशी करून योग्य ती पुढील कायदेशीर कारवाई करता येईल.